जमावबंदीमुळे मतदान प्रक्रिया रद्द माशिरस तालुक्यातील मारकडवाडी या ठिकाणी आज बॅलेट पेपर वर मतदान होणार आहे मात्र हे मतदान पोलिसांच्या जमावबंदी कायद्यामुळे रद्द करण्यात आलंय यानंतर आमदार उत्तम जानकर यांनी मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घोषित केला

तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत आता या सगळ्या शिक्षणाचा विस्करण करण्यासाठी जर मतदानच करू देत असतील तर ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते विस्कावून घेतील यामध्ये गोंधळ होणे आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटामध्ये लोक निघून जातील जी मतदानाची प्रक्रिया किमान पंधराशे मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते पंधराशे मतदान या ठिकाणी मला होणार होतं परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये प्रांत कार्याने असेल किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं एक पंचवीस ते पन्नास हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत न्याय व्यवस्थेपर्यंत सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीने प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तम विचार तर नाही एवढंच मीडियाच्या माध्यमातून बॅलेट पेपरवर बॅलेट पेपर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल असा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला नाही नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते पंधराशे चौदाशे मतदान मला आणि पाचशे दोन मतदान हे समोरच्या उमेदवार झालेलं आहे मी त्याची सगळी प्रक्रिया केलेला आहे आणि असं असताना त्याला दहाशे तीन म्हणजे दुप्पट मतं दाखवलेले म्हणजे त्याची ती सिस्टीमच होती की दुप्पट मत कशा पद्धतीने ट्रान्सफर आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला ही पडताळणी करायची या गावाचा आक्रोश होता या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे सर्व जर त्याला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी केंद्र शासनानं ही सकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती प्रशासनाने घ्यायला पाहिजे होती पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले तहसीलदारने ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे ना आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी साहित्य सगळं आम्ही तुम्ही एक मत टाका तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य सरकार घाबरतो आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरत की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील सरकार असेल ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होते तुम्ही सगळ्या चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीने मतदान होणार होत आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर ही चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी आधार देण्याचा या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चटेवरती झोपलो होतो सगळं गाव एक हजार लोक झोपले होते पण एक हजारातले लोक आता पोलीस असल्यामुळं तीन चारशेच लोक या ठिकाणी आहेत बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो पंधराशे मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही तो घेता येत नाही म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्याबरोबर चर्चा करून नक्कीच नक्कीच जे इथं घडलं तेच राज्यामध्ये घडलेलं आहे आणि इथं सुद्धा एक मत बीजेपीला गेल्याशिवाय दुसरं मत ट्रान्सफर होत नव्हतं त्यामुळे त्यांना चौपन्न हजार मतं पडली की एक लाख आठ हजार जाईल म्हणजे प्रत्येक मताला मल्टीपाय म्हणजे एकाच एक असा फॉर्म आणि म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं या ठिकाणी जो विरोध केला जी जाणीवपूर्वक हो या ठिकाणी जी पडताळणी करू दिली नाही अशीच याच गावात नाही मी दहा गावामध्ये जरी अशा पद्धतीनं आपण बूथ लावले आणि साधी प्रक्रिया सोपी प्रक्रिया गाव स्व खर्चा करते त्याच्यामध्ये काय कोणाला शासनाचा खर्च आहे कुठं पोलीस प्रशासन आम्ही मागतोय बंदोबस्त मागतोय असं काहीही हो नव्हतं परंतु प्रशासनाने या ठिकाणी अडवणूक केलेली आहे निश्चितपणानं न्याय हा कोणत्याही परिस्थितीत उत्तम न्याय मिळवण्याशिवाय राहणार तुम्ही मोठ्या प्रमाणात आरोप करताय की अशा प्रकारे मत ट्रान्सफर झाले काय पुरावे आहेत जानकरांचा ते मी तुम्हाला पंधरा ते वीस दिवसानंतर शंभर टक्के दाखवणार आहे आणि ते लाईव्ह पद्धतीने दाखवले जातील हा नोकऱ्यांचा ट्रान्सफर बघायचे त्यासाठी मी एक रात्र मुक्कामाला या ठिकाणी घेऊन थांबतो